या सहा वस्तू घर बरबाद करतात. तर बघूया कोणत्या सहा वस्तू येतात. तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. देवी देवतांना वाहिलेले फूल, निवद या गोष्टी सहज दुसऱ्या दिवशी प्लास्टिकच्या पिशवी साठवून ठेवल्या जातात. हे निर्मळ वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तू दोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा घरात कटकटी, भांडणे, वादविवाद या गोष्टी नित्याच्या बनतात. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्याकप्प्याचे रॅक बनवलेले असेल आणि या रॅकला दरवाजे किंवा काच बसलेल्या नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सतत कलकल चालू असते. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येणे लागते. घरात वाहते पाणी, स्त्री, प्राणी, युद्धप्रसंग, रडणारी किंवा शोक करणारी स्त्री असे फोटो कदापि लावू नये. अन्यथा घरात सतत निराशाचे वातावरण राहते. घरात एक प्रकारचा तणाव जाणवतो. मृत्यू व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात. कौटुंबिक कलह निर्माण होतात. देवी देवतांच्या भाग्यमूर्ती म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात चुकूनही ठेवू नये. यांनी देव दोष लागतो व घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेले देव देवतांची मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जन करावे.